या यूट्यूब चॅनलवरील लाईव्हमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज खूप दिवसानंतर आपण आपल्या प्लॉटमध्ये लाईव्ह करत आहे. या प्लॉटमध्ये आपण 8 जुलै रोजी कांडी पद्धतीने लागवड केलेली होती. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल, अशा पद्धतीने आपण कांडी पद्धतीने लागवड केलेली होती. 4 बाय 2 अंतर ठेवलेला होता. दोन ओळीमधील अंतर हा 4 फूट व दोन झाडामध्ये अंतर हा 2 फूट ठेवलेला होता. अशा पद्धतीने आपण कांडी लागवड केलेली होती. कांडी लागवड केल्यानंतर या प्लॉटमध्ये छाटणी आपण एक 15 ते 20 दिवसांपूर्वी, सरासरी एक महिना होत आलं, 20 दिवसांपूर्वी या प्लॉटमध्ये आपण छाटणी केली. छाटणी करत असताना आपण स्टंप पद्धतीचा या प्लॉटमध्ये अवलंब केलेला आहे, कारण आपण उन्हाळ्यामध्ये 1.5 एकर लागवड केलेली होती जानेवारीमध्ये, तर त्या प्लॉटमध्ये आपण स्टंप पद्धत बनवलेली नव्हती. तर आपल्याला त्या प्लॉटमध्ये पाला पिवळा पडणे, तसेच खाली मशागतीला अडचण येणे, जे फाटे नवीन तयार होतात ते फाटे बाजूला पांगतात, अशा खूप साऱ्या अडचणींना आपण सामना करत होतो. तर त्यासाठी मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे स्टंप पद्धतबद्दल माहिती पाहिली व त्या अनुषंगाने आपण या प्लॉटमध्ये स्टंप पद्धतीचा अवलंब केलेला आहे. सर्वात प्रथम जे शेतकरी या लाईव्हमध्ये जॉईन होत आहेत त्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. बंधूंनो, सध्या तुम्ही प्लॉट पाहत आहात. या प्लॉटमध्ये आपण 5 महिन्यानंतर सरासरी म्हणजे जुलैमध्ये लागवड केलेली होती. ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर अशा पद्धतीने आपण 4.5 महिन्यामध्ये या प्लॉटमध्ये छाटणी केलेली होती. या प्लॉटमध्ये आपण बॅच घेतली नाही, परंतु डायरेक्टली आपण हा पाला जनावरांना टाकून आपण या प्लॉटमध्ये छाटणी केलेली आहे. आज खूप छान असा प्लॉट बनलेला आहे. सुरुवातीला म्हणजे आपण हा जनावरांना पाला टाकलेला होता कट करून, त्यामुळे काही ठिकाणी वाढ चांगली झालेली आहे. आता इकडे आपण सध्या द्यायला चालू केलेलं आहे. इकडं वाढ कमी आहे, कारण हा पाठीमागून प्लॉट आपण छाटणी केलेला होता. तर शेतकरी बंधूंनो, सर्वात प्रथम जेव्हा आपण लागवड करतो तेव्हा याची छाटणी करत असताना स्टंप पद्धतसाठी आपण किती फुटांवरती छाटणी करायला पाहिजे ते खूप महत्त्वाचं आहे. कारण या ठिकाणी आपण जे स्टंप पद्धत हे बनवलेलं आहे यासाठी आपण 1.5 फुटावरती छाटणी केलेली आहे आणि 1.5 फुटावरती छाटणी केल्यानंतर याला फक्त वरचे जे वरचे डोळे आहेत, म्हणजे वरचे जे 2 ते 3 डोळे आहेत तेवढेच आपण 2 ते 3 डोळे ठेवलेले आहेत व खालून जमिनीपासून जेवढे फाटे निघलेले होते ते पूर्ण आपण खुरपणी करत निंदणी करत असताना छाटणी करून म्हणजे काढून टाकलेले आहेत, जेणेकरून पुढे भविष्यात आपला हा स्टंप मजबूत होईल व त्याला खाली फाटे फुटणार नाहीत, फाटे वर वर फुटतील व हे स्टंप एकदा मजबूत झाले की वर आपल्याला छान असा क्वालिटीचा पाला निघण्यास मदत होईल. अशा अनुषंगाने आपण 4 बाय 2 वरती लागवड केलेली आहे, कारण आपल्याकडे बैलाची मशागत असते आणि बैलाच्या मशागतीमध्ये जास्त अंतर ठेवता येत नाही. तसेच आपली जमीन ही पण भारीची नाही, तांबडी मुरमाड जमीन आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी 4 बाय 2चा अवलंब केलेला आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही तुमची लागवड कशा पद्धतीची आहे, म्हणजे अंतर किती बाय किती ठेवलेलं आहे ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. म्हणजे कोणत्या शेतकऱ्यांची लागवड कशा पद्धतीची आहे ते एकमेकांना समजण्यास मदत होईल. आणि जे या लाईव्हमध्ये अनुभवी शेतकरी जॉईन होत आहेत त्यांनीही स्टंप पद्धत चांगली आहे का नाही याबद्दल आपले मत व्यक्त करावे. बंधूंनो, पाठीमागे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहता ते आपण सेड, आपलं रेशीमचं सेड आहे. सेडचे लांबी रुंदी ही 26-60 आहे, रुंदी 26 फूट आहे, तर पूर्व पश्चिम लांबी ही 60 फूट आहे. सिमेंट पत्र्यामध्ये आपण सेड बांधणी केलेला आहे. त्यामध्ये सरासरी आपला 250 अंडीपुंज घेण्याचा विचार आहे, परंतु सध्या आपण 150 ते 175 अंडीपुंजापर्यंत आपण बॅच घेत आहोत. या आतापर्यंत आपण दुसरं एक 1.5 एकर क्षेत्र होतं, 55 गुंठे क्षेत्र होतं, त्यामध्ये आपण आतापर्यंत 2 बॅचेस घेतलेले आहेत. पहिली बॅच आपण ऑगस्टमध्ये घेतलेली होती, त्याची छाटणी ही जूनमध्ये केलेली होती व दुसरी बॅच त्याच पाल्यावरती आपल्याला 30 ऑक्टोबरला, सॉरी 30 सप्टेंबरला ऑर्डर आलेली होती, तर ती एक ऑक्टोबरमध्ये बॅच झाली. अशा पद्धतीने आपल्या त्या 55 गुंठ्यामध्ये 2 बॅचेस झालेल्या होत्या. आता तिसरी बॅच ही आपली 30 डिसेंबरला येणार आहे चौकी, तर ती आपली तिसरी बॅच ही 175 अंडीपुंजाची असणार आहे. या प्लॉटमध्ये आपल्याला शेतकरी पॅटर्न बुलढाणा यांनी विचारलेलं आहे कुठलं रोप आहे, तर हे आहे V1 या जातीचं. सध्या सर्वात सुधारित जातीमध्ये V1 ही जात ओळखली जाते. त्याच्या पाल्यामध्ये छान अशी क्वालिटी असते. तुम्ही पहा व्हिडिओमध्ये, अशा पद्धतीचे छान असे बुडापासून एक नंबर क्वालिटीचे पाने निघतात. त्यामुळे आळ्यांनाही ह्याच्यामधून धागा जास्तीत जास्त निघण्यास मदत होते. त्यामुळे सर्रास महाराष्ट्रामध्ये V1 या जातीच्या बेण्याचीही लागवड केली जाते. जे कोणतेही नवीन शेतकरी बांधव असेल, जर त्यांना ह्याची लागवड करायची असेल, समजा नवीन रेशीम उत्पादक शेतकरी जर तुतीची लागवड करू इच्छित असाल तर त्यांनी V1 या जातीचा अवलंब करायला हवा. जर आपण रोपवाटिका बनवत असाल तर जे शेतकऱ्यांनी V1 या ह्याच्यावरती बॅचेस घेत आहेत त्यांच्याकडून V1चं बेणं आपण घेऊन त्याची बॅच घेणे, त्याचं आपण रोपवाटिका बनवावी.
केतन सर म्हणतायत, भाऊ मी नवीन व्यवसाय चालू करत आहे, आम्हाला पण मार्गदर्शन करा. नक्कीच आपण आपल्या या आपल्या या चॅनलवरती आपण रेशीम शेती निगडीत मी माझे अनुभव आपण शेअर करत असतो. त्यामध्ये आपण जे कोणते आपल्या रेशीममध्ये प्रयोग करत असतो, जसं की बेसल डोस कोणता टाकावा, तसेच त्यामध्ये फवारणी कोणती करावी, आपण जे जे फवारणी करत असतो त्याचे त्याचे आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. त्या पद्धतीने तुम्हाला त्याची माहिती मिळवण्यास मदत होईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण जॉईन व्हा. कमेंटमध्ये मी तुम्हाला माझा नंबर टाकत आहे, त्यावरती तुम्ही मला हाय करा, त्यामध्ये मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक टाकेल. व्हॉट्सअप ग्रुपमधून पण आपल्या खूप साऱ्या शेतकऱ्यांचे नवीन नवीन गोष्टी समजण्यास मदत होते. मी बीड जिल्हा, वडवणी तालुका, कोठारबन या गावचा रहिवासी आहे. सध्या आपण आतापर्यंत 2.5 ते 2.75 एकर लागवड केलेली आहे. जानेवारीमध्ये आपण काही लागवड केलेली होती, काही लागवड आपली जुलैमधली आहे. सध्या आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहेत या प्लॉटमध्ये आपण जुलैमध्ये लागवड केलेली आहे. बाकीचं 1-1.5 एकर क्षेत्र आहे, सध्या ते क्षेत्र आपल्यापासून दूर आहे. त्याचे व्हिडिओ रिसेंटली शेवटचे 3 ते 4 व्हिडिओ आपले त्या प्लॉटमधीलच टाकलेले आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये महारेशीम अभियान चालू आहे, ज्यामध्ये आपल्याला 20 डिसेंबरपर्यंत जर आपण मनरेगामधून अनुदान घेऊ इच्छित असाल तर आपल्याला त्यामध्ये नोंदणी करता येते. त्यासाठी आपल्याला जिल्हा रेशीम कार्यालय यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा पंचायत समिती किंवा कृषी विभाग अशा तीनपैकी कोणत्याही एका ठिकाणी आपल्याला याची नोंदणी करायची आहे. नोंदणी करत असताना आपल्याला गट लागतो. कमीत कमी 5 शेतकऱ्यांचा गट असायला पाहिजे, जेणेकरून आपण त्या ठिकाणी मनरेगामधून आपण अनुदान घेण्यास पात्र होतो. आपले आतापर्यंत 2 बॅचेस झालेले आहेत. पहिल्या बॅचेसमध्ये आपण 150 अंडीपूजनची बॅच घेतलेली होती, तर त्यामध्ये आपण 117 किलो चांगला माल निघलेला होता आणि 6 किलो खराब असा 1.25 क्विंटल माल निघलेला होता. 626 रुपये किलोने आपण पहिल्या बॅचचा माल विक्री केला. त्यामध्ये आपल्याला 73,000 रुपये बॅचचे झाले, चांगल्या मालाचे झाले होते. 2,000 रुपये आपले खराब मालाचे. अशा पद्धतीने आपले 75,000ची पहिली बॅच झालेली होती. त्यामध्ये खर्च हा आपला 15 ते 16,000 होता. दुसरी बॅच पण आपली सेम, त्यामध्ये आपण 160 अंडी पूजाची बॅच घेतली. त्यामध्ये आपल्याला 147 किलो माल निघलेला होता व 147मध्ये आपण 515 रुपये किलोने बीड येथे माल विक्री केला. त्यामध्ये आपले 75,800 रुपये झालेले होते. त्यामध्ये पण सेम आपल्याला 15 ते 16,000 रुपये खर्च आलेला होता. अशा पद्धतीने आतापर्यंत आपले 1.5 एकरमध्ये 1.5 लाख रुपये बनलेले आहेत. आणखी आपल्याला एप्रिलपर्यंत आणखी आपल्याला 3 ते 4, 3 बॅचेस कमीत कमी घ्यायचे आहेत. त्यामध्ये पण आपले 2-2 लाख रुपये बनतील अशी आशा आहे. म्हणजे जर आपण 1.5 एकरमध्ये उन्हाळ्यापर्यंत आपल्याला त्यामध्ये सरासरी आपल्याला 3 लाख रुपये आपल्याला कमवायचे आहेत. जर तुमचे काही प्रश्न असतील आपल्या रेशीम निगडीत, जर तुम्हाला काही माहिती घ्यायची असेल, नवीन नवीन जर माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व तुमचे जर काही प्रश्न असतील तर मी व्हॉट्सअप ग्रुप आपला तुम्हाला लिंक देत आहे कमेंट बॉक्समध्ये, त्या लिंकमध्ये जॉईन होऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण मेसेज तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. व्हिडिओमध्ये तुम्ही जॉईन झाल्याबद्दल सर्वांचे आभार.